जागतिक एड्स दिनाचे औचित्य साधून सायक्लोथॉन, अकोलेकरांचा उत्स्फूर्त सहभाग. जिल्हाधिकारी Varsha Meena यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ. जागतिक एड्स दिनाचे औचित्य साधत आरोग्य विषयी जनजागृतीच्या माध्यमातून आपले आरोग्य निरोगी राखावे व नागरिकांच्या मनातील एच आय व्ही आजाराबाबत असलेली भीती व गैरसमज दूर व्हावे या उद्देशाने सार्वजनिक आरोग्य विभाग, I M A, Maharashtra राज्य एड्स नियंत्रण संस्था यांच्या वतीने जिल्हा सामान्य रुग्णालय येथून सायकल रॅलीचा शुभारंभ जिल्हाधिकारी Varsha Meena यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आला. सायकल रॅलीमध्ये जिल्हाधिकारी श्रीमती मीना, जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी सहभाग नोंदवत आठ किलोमीटर रॅली पूर्ण केली. या उपक्रमात विद्यार्थी, युवक, डॉक्टर यांच्यासह विविध क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रारंभी एड्स जनजागृती शपथ घेण्यात आली. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक आरती कुलवाल, I M A Akola अध्यक्ष संतोष कुमार सोमणी, प्रकल्प प्रमुख किशोर पाचकोर यांच्यासह सार्वजनिक आरोग्य विभाग व विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सायकल रॅलीची सुरुवात जिल्हा सामान्य रुग्णालय मार्गे सरकारी बगीचा, माणिक टॉकीज रोड, अग्रसेन चौक, दुर्गा चौक, नेहरू पार्क चौक फ्लायओव्हर, पोलीस मुख्यालय निमवाडी, सरकारी बगीचा मार्गे सामान्य रुग्णालय येथे समारोप करण्यात आला.
वंचित राहणार नाही याची काळजी.
प्रेसिडेंट व सर्व सेक्रेटरी व ऑर्गनायझर्स, आज एच आय व्हीच्या अवेअरनेससाठी धावणारे सर्वांचा मी इथे अभिवादन करतो. आणि आज आपण एक खूप चांगलं आहे आणि हे एक जे कॉज आहे, आपल्याला भरपूर लोकांपर्यंत पोचायचं आहे, हेच आपली जबाबदारी आहे. कारण की आता पण एच आय व्ही अशी एक एच आय व्ही बाबत भरपूर मिसइन्फॉर्मेशन किंवा
त्यांच्याकडे स्वतःची सायकल आहे. अकोलामध्ये नेहमी असे चांगले कार्यक्रम घेतले जातात. येऊन एक कॉज जो आहे त्याच्यासाठी H I V AIDS awareness याच्यासाठी हा, हा सायकल रॅली ठेवलेली आहे. हेल्थ डिपार्टमेंट आणि I am एने सोबत मिळून याचं नियोजन केलं, त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा. आणि आज आम्ही
मान्यवराच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ होत आहे. शिवाजी कॉलेजचे प्राचार्य विजय सर, विविध कॉलेजचे प्राचार्य तसेच मान्यवर तर्फे स्वागत आहे व रॅलीला.
येस मॅम. आलो, येतोच.
जोडी तुझी माझी लाखात हे ठेवायचं. हॅलो, चलो भैया. हा, आता टोप्या आल्या.